नगरपालिकेकडनं जेव्हा नोटीस वगैरे आली, त्याच्यानंतर आमचं इलेक्ट्रिसिटी वगैरे कटिंग झालेलं आहे, त्यामुळे कोणी सध्या तिथे राहू शकत नाही. पण मुद्दामून करून त्यांनी एखाद दोन जे रहिवासी आहेत त्यांनी मुद्दामून करून स्वतःचा ताबा तिथे सोडलेला नाही असं दाखवत आहे. पण बघायला गेलं तर, प्रत्यक्षित बघायला गेलं तर तिथे कोणीही राहत नाही आहे. आणि ते मेन म्हणजे आम्हाला अडथळा निर्माण करतात ते की रिडेव्हलपमेंट प्रोसेससाठी जे मध्ये मध्ये काहीही उगाचच अडचणी बोलतो ना आपण, त्या निर्माण करायचा ते नेहमी आणि आवर्जून प्रयत्न करताय.
जवळ 17-18पासून आमच्या सोसायटीमध्ये प्लॅस्टर प्रत्येक फ्लॅटमध्ये प्लॅस्टर पडणं, स्लॅब कोसळणं वगैरे असे प्रकार झाले आणि बऱ्याच लोक त्यावेळेस इंजुरीसुद्धा झालेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही स्ट्रक्चर ऑडिट केलं. ते स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर जेव्हा आम्हाला माहीत पडलं की आमची बिल्डिंग धोकादायक आहे, नगरपालिकेकडे आम्ही अप्रोच झालो आणि नगरपालिकेने आमची बिल्डिंग धोकादायक म्हणून जाहीर केली. त्याच्यानंतर आम्ही जे काही प्रोसिजर आहे रिडेव्हलपमेंटचं ते आम्ही सर्व लोकांनी एकत्र येऊन रिडेव्हलपमेंट संदर्भात निर्णय घेतलेत आणि त्याच्यानुसार आम्ही विकासकाला आमची सोसायटी रिडेव्हलप करायला दिलेली आहे. परंतु एकच फॅमिली अशी आहे की ती सतत जवळजवळ आम्हाला सोसायटीला 20 वर्षापासून त्रास देत आहे. आतासुद्धा त्यांचे तेच प्रकार चालू आहे की वास्तविक ते तिथे राहत नसले तरी मुद्दाम ते तिथे येणार, राहणार आणि असं दाखवणार का आम्ही इथेच राहतो. नगरपालिकेने किंवा वॉटर सप्लाय असेल, MSCB असेल, त्यांनी त्यांचे कनेक्शन वगैरे संपूर्ण इमारतीचेच तोडले, गॅस कनेक्शन तोडलेत, तरीसुद्धा हे जाणीवबुजून त्या ठिकाणी तिथे राहतात. इतर कोणी आम्हाला आज जायचं म्हटलं तरी आज जाऊ देत नाही, कारण तिथे त्यांनी टाळे लावून ठेवलेत आणि त्या टाळ्यांच्या चाब्या त्यांच्याकडे आहेत. सगळे 30 लोक आहेत, आज सगळे 30 लोक 5 वर्षापासून बाहेर पडलेले आहेत आणि आज ती लोकं भाड्याने घर घेऊन म्हणजे आज त्यांची परिस्थिती नसताना आज त्या ठिकाणी ते भाडं भरत आहे. जर रिडेव्हलपमेंटला जर विकासकाला इमारत खाली करून दिली तर विकासक आमच्या सगळ्या लोकांना निश्चितपणे भाडं सुरू करू शकेल.
और सोसाइटी 2021 को मेरा गगनगिरी को मैंने 2021 में खाली कर दिया था, क्योंकि वहाँ पे इतना खतरनाक बिल्डिंग हो गई थी कि रहने लायक कंडीशन था ही नहीं उसका। दूसरा कैसा है कि हमने प्रोसीजर जो किया रिडेवलपमेंट का, सब कुछ प्रोसीजर कंप्लीट हो गया है। नगर पालिका ने हमको नोटिस दिया और नोटिस हमने चिपका दिया, लेकिन वो एक आदमी या दो आदमी वहाँ पे आकर हर चीज़ों में अड़ंगा डालते हैं और जो नोटिस निकाल कर फेंक देते हैं और लोगों को बोलते हैं कि एक दो आदमी बोलते हैं कि रहिवासी 32 लोग का फ्लैट में 30 लोग तो उनके सपोर्टर में नहीं है, खाली दो आदमी बोलते हैं रहिवासी और सब अड़थड़ा तैयार करते हैं। इसलिए अभी हमारी इच्छा है कि जल्द से जल्द हमको भाड़ा मिले, क्योंकि अभी तक हम पैसा भाड़े अपने पॉकेट से भर रहे हैं और जो कि सबके हर एक आदमी का कैपेसिटी नहीं है। कोई कहाँ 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 क्या काम करने वाला है हमको पता है। लोग हमारे पास आते हैं, लोग डिमांड करते हैं कि पांडे जी जल्दी से जल्दी बोलो बिल्डर रिडेवलप करे, लेकिन एक दो आदमी के अड़थड़ा की वजह से हम लोग कर नहीं पा रहे हैं। तो हमारी डिमांड है कि जल्दी से जल्दी हम लोग रीडेवलपमेंट करें, हम सबको भाड़ा मिले और हम लोग अच्छे से अपना घर पे जाकर रह सके।
समस्या सोसायटीच्या लोकांनी बरीच सांगितली. Structural audit, नगरपालिकेचं लेटर, या बऱ्याच समस्या आहेत. या समस्यावर उपाय हाच आहे की नगरपालिकेला आम्ही विनंती करतो मुख्याधिकाऱ्यांना की त्यांनी आमची बिल्डिंग लवकरात लवकर डेमॉलिश करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. त्या एका माणसामुळेच गौतम वरीक म्हणून जिथे ते राहिलेले आहेत ते रूम सोडायला तयार नाही आहेत आणि त्यांचं म्हणणं अजून असं आहे की बिल्डिंग चांगल्या स्थितीत आहे. आमच्याकडे रिपोर्ट आहे, स्ट्रक्चर ऑडिटचा रिपोर्ट आहे, बाकायदा त्याला आम्ही इंडिकेशन केलेलं आहे. तुम्हाला दाखवायचं तर मी दाखवू शकतो आत्ताच. त्या इंडिकेशनमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की बिल्डिंग राहण्यास योग्य नाही आहे, तरी त्यांची मनमानी चालूच आहे अजून. तर ह्या गोष्टीला कुठेतरी आळा बसायला पाहिजे आणि आमच्या रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे, ही एकच विनंती आहे. पुढची भूमिका हीच की नगरपालिकेला विनंती करणं, नाहीतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करणं आणि ती गोष्ट पुढे नेणं आणि काम करणं. आरती वरीक सेक्रेटरी होत्या, एक वर्षापासून त्या रिडेव्हलपमेंटच्या मिटिंगला आल्याच नाहीत. त्या डेव्हलपमेंटच्या मिटिंगला आल्या असल्या कारणाने रिडेव्हलपमेंटचं काम अजून एक वर्ष मागे गेलं. आता आम्ही त्यांचा राजीनामा घेतलेला आहे आणि त्यांना पदावरून पदच्युत केलेलं आहे. 32 पैकी 28 लोकांनी मतदान केले त्यांना काढण्यासाठी. आता त्यांचा इथे काही रोल नाही. आम्ही त्या जागेवर गिरीश उनित म्हणून त्यांना सेक्रेटरी म्हणून नियुक्त केलेलं आहे.
संबंधितास नोटीस यापूर्वीच बजावण्यात आलेली आहे आणि माझ्या माहितीनुसार त्या ठिकाणचा पाणीपुरवठा आणि विद्युत पुरवठाही खंडित करण्यात आलेला आहे. तरी काही कुटुंब जर त्या ठिकाणी राहत असतील तर त्यांना पोलीस विभागाची मदत घेऊन त्यांना इमारत खाली करण्यास सांगण्यात येईल आणि इमारत खाली करून मग डिमॉलिश करण्यात येईल. धोकादायक अतिधोकादायक इमारतीच्या बाबतीतली देखील कार्यवाही वेळोवेळी घेण्यात येत आहे, तरी याबाबतसुद्धा लवकरच आढावा घेतो आणि तशा सूचना संबंधितास देण्यात येतील.